नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण जो प्रवास करत आहोत तो vadpe या ठिकाणाहून saidhara interchange पर्यंत. ॲक्च्युली मी निघालेलो आहे कामासाठी आणि मी vadpe इथे पोहोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दृश्य. सकाळची वेळ आहे, 7:30 वाजलेले आहेत आणि हा वडपेचा जो ब्रिज आहे या ठिकाणी मी आता सध्या प्रवास करीत आहे. अरे बापरे, किती रेस, किती रेस. असो, हा जो वडपेचा ब्रिज आहे, हा जो माजीवडे ते vadpe आज 24 का 27 किलोमीटर जो रस्ता रुंदीकरणाचा मार्ग जो प्रकल्प चालू आहे, रस्ता रुंदीकरण, road widening, 8 lane road widening, त्याचा हा एक हिस्सा आहे. इथून जे आहे ते माजीवड्यापर्यंत रस्ता रुंदीकरणाचे कामे सुरू झालेले आहेत. माजीवड्यावरनं निघाल्यास हा शेवटचा टप्पा किंवा vadpe इथून निघाल्यास हा सुरुवातीचा टप्पा. आणि तुम्ही पाहू शकता तिथे कामे बहुतांश झालेले या ब्रिजचे मागे पुढे दोन्ही बाजूने. असो, आता आपण वळण घेणार आहोत ते मुंबई नाशिक महामार्गासाठी. आणि इथून जे आहे तुम्हाला सर्वात पहिले नजरेत पडते ते समृद्धी महामार्ग 1 किलोमीटर अंतरावरील बोर्ड. किती सुंदर दृश्य मागचे तुम्ही पाहू शकता. आणि इथेच बाजूला समृद्धी महामार्ग 1 किलोमीटर अंतरावर असा बोर्ड लागलेला आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, मी 2-2.5 वर्षाने इथून प्रवास करीत आहे. समृद्धी महामार्गाची ओपनिंग 5 जून रोजी झालेली आहे आणि तदनंतर साधारणतः 15-20 दिवसानंतर इथे सर्व जे चित्र आहे ते बदललेले आहे. ते काय ते मी तुम्हाला सांगत आहे. सर्वप्रथम म्हणजे इथे सर्वत्र ढाबे आहेत आणि ते ढाबे म्हणजे रात्रीचे सुरू असतात, दिवसा बंद असतात. परंतु ज्यांनी समृद्धी महामार्गावर प्रवास केलाय त्यांना अनुभव आलेला आहे की समृद्धी महामार्गावर एकदा का एंट्री केली की खाण्यापिण्याचे वांदे असतात. कुठेही खाण्यापिण्याची सोय नाहीये. ती साधारणतः कमीत कमी 2-1 तास तरी प्रवास करावा लागतो. त्यामुळे लोक आता इथे नाश्ता करतात. हे पाहू शकता तुम्ही किती गाड्या लागलेल्या आहेत. या सर्वांना माहिती आहे की समृद्धी महामार्गावर एकदा प्रवेश केला की खाण्यापिण्याचे वांदे होतात, म्हणून सर्व गाड्या आता इथे थांबतात. आणि इथे सर्व ढाबेवाले जे फक्त रात्रीचे ढाबे चालू असायचे, दिवसा बंद असायचे, आता दिवसा देखील ढाबे सुरू झालेले आहेत. त्यामुळे आपणही समृद्धी महामार्गाला प्रवासात निघाल्यास इथेच नाश्ता करावा आणि इथून पुढे निघावे. असो, आपण आता पुढचा प्रवासाला लागूयात. हा जो मागे गेला तो शांग्रीला रिसॉर्ट समोरचा पट्टा, तिथे जो हॉटेल आहे तो दिवसभर सुरू असतो. प्रॉब्लेम जे होते ते ढाब्यांची, आणि ढाबे देखील आता दिवसा सुरू झालेले आहेत. आपण निघालेलो आहोत ते सर्वात आता सर्वाधिक धुलीचे साम्राज्य ज्या ठिकाणी अशा ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हे तुम्ही पाहू शकता. हा जो रस्ता आहे जो निघालेला आहे तो ग्लोबल कॉम्प्लेक्सकडे. आत्ताच्या घडीला धूळ कमी दिसते, कारण 9:30 9च्या सुमारास आल्यास इथे खूप धूळ असते. आज सकाळी 7:30 वाजता आपण इथे आलेलो आहोत, त्यामुळे धुलीचे साम्राज्य थोडे कमी दिसत आहे, अन्यथा इथे खूप धूळ असते. आणि हा Delhi Mumbai Expressway, Delhi Mumbai एक्सप्रेसवेचे काम देखील अति जलद गतीने सुरू आहे. आणि सर्वात जर मंद काय काम चालू असेल तर हे मुंबई नाशिकसाठी जो ब्रिज बांधला जात आहे, या ब्रिजचे काम खूप मंद चालू आहे, खूप संथ गतीने चालू आहे. आणि हा वळण जो आहे, हे जे वळण आहे समृद्धी महामार्गाकडे घेऊन जाणारे वळण आहे. आणि पाहू शकता इथे धूळ जरा आज कमी धूळ आहे, परंतु इथे खूप धूळ असते ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या एक्झॅक्टली समोर. आणि आपण आता पुढचा प्रवास करत आहोत ते समृद्धी महामार्गाचे जे मुख्य वळण राहणार आहे, ज्याला saidhara interchange म्हटले जाते, त्या ठिकाणी आता आपण प्रवास करा जाणार आहोत. आणि अशा प्रकारे आपण प्रवास करता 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 पोहोचलेलो आहोत saidhara interchange या ठिकाणी. हे जे काम दिसत आहे हे साईधारा इंटरचेंजचे कामे आहेत. आता ज्या ठिकाणी तुम्ही समृद्धी महामार्गावर प्रवेश करता ते बंद होणार आणि तुम्हाला इथून एंट्री राहणार आहे. समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी नागपूर मुंबईसाठी तुम्हाला इथून प्रवेश करावा लागणार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, डाव्या बाजूला, उजव्या बाजूला कुठे तुम्ही पाहू शकता इथे कामे आता जलद गतीने सुरू आहेत. आणि साधारणतः त्या काही महिन्यांमध्ये किंवा वर्षभराच्या आत तिथला जो प्रवास आहे तो सुरू होऊ शकतो, अशी एक शक्यता मी सांगू शकतो. बाकी पुढचं पुढे पाहूयात केव्हा बनेल ते. असो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओत.